नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत कच्च्या टमाट्याची रे- भरीत कसं करायचं ते. तर आज आपण जे कच्च्या टमाट्याचं भरीत करणार आहे ते अगदी जुन्या पद्धतीने की किंवा तुम्ही म्हणू शकतात की आपण पूर्ण प्रोसेस ही चुल्यावर करणार आहोत आणि चुल्यावरच त्याची टेस्ट खूप छान येत असते. मग बघूया याची प्रोसेस कशी करायची ते. आणि तुम्हाला रेसिपी आवडली तर तुम्हीही नक्की ट्राय करून पहा. आणि आपण हे जे भरीत आहे ते तांदळाच्या भाकरीसोबत छान सर्व करणार आहोत. चला तर मग तुमच्याही तोंडाला पाणी सुटत असेल तर आता थोडाही वेळ न घालवता आपण प्रोसेसला सुरुवात करूया. चला बघूया.
चला तर पाहूया आपण यासाठी काय काय साहित्य घेतले. मी साधारण चार लोकांसाठी हे कच्च्या टमाट्याचं भरीत बनवत आहे. त्यासाठी मी इथे नऊ कच्चे टमाटे घेतलेले, एक कांदा घेतला आहे, दहा पंधरा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत, थोडी कोथिंबीर घेतली आहे, आठ ते दहा मिरच्या घेतल्या आहेत. त्या मिरच्या मी छान भाजून घेतल्या आहे. जर तुम्ही जास्त तिखट खात असाल तर तुम्ही जास्त मिरच्या घेऊ शकता किंवा कमी खात असाल तर कमीही घेऊ शकतात, चवीप्रमाणे घ्यायच्या. आणि हे आपण इथे जाळमीठ घेतलेलं आहे चवीनुसार. हे ऑप्शनल आहे, जर तुम्ही बारीक वापरायचं असेल तर बारीकही वापरू शकता. चला तर पाहूया कशी करायची रेसिपी.
तुम्ही पाहू शकता आता आपण टमाटे छान शेगडीवर भाजायला ठेवलेले आहेत. आता आपल्याला त्यांना सर्व साईडनी छान भाजून घ्यायचं आहे. शकता आता आपण इथे हे लाकडाचं भांडं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण मिरच्या, लसूण आणि मीठ घातलेलं आहे. ते इथे पप्पा आपल्याला ठेचून देत आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण त्याच्यात आता आपण त्याच्यात लसूण आणि कोथिंबीर ॲड करून घेतली आहे आणि पुन्हा छान बारीक ठेचून घ्यायचं आहे सर्व. हे जे लाकडाचं भांडं आहे याला आमच्या इकडे बडगी असं म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात नक्की कमेंटमध्ये लिहून पाठवा.
हे मुख्यतः खानदेशमध्ये मिळतं आणि याच्यामध्ये जेपताची टेस्ट खूप छान येते. तुम्ही पण एकदा ट्राय करून पहा. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपण छान बारीक ठेचून घेतलेले आहे मिरची, लसूण, कोथिंबीर आणि मीठ.
तीन बी आणलं बरं.
आता आपले टमाटे तुम्ही इथे पाहू शकता सर्व साईडने छान भाज भाजले गेलेले आहेत. जे अजून भाजायचे बाकी आहेत ते आपण भाजून घेणार आहोत. वेट करायचा आहे थोडा वेळ. तुम्ही पाहू शकता आता आपले टोमॅटो छान भाजून झालेले आहेत. आता आपण याच्यावरचे सालं काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी खालून कढईला छान माती लावून घेतली आहे, त्यामुळे आपली कढई काळी होणार नाही आणि काळी जरी झाली चुल्यावर तर ती आपल्याला काळं काढताना अगदी सोपं जाईल, म्हणून मी याला माती लावून घेतली. याला आमच्याकडे बूड घेणे असं म्हणतात. आता आपण जे सोलून घेतलेले टमाटे आहेत ते आपण बडगीत म्हणजेच लाकडाच्या भांड्यात टाकून घेतले आणि लाकडाच्या ठेचणीने आपण ते ठेचून घेणार आहोत. पप्पा ठेचून देत आहे, तर हळूहळू आपल्याला ठेचून घ्यायचं आहे. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटतंय ना हे पाहून? सुटायलाच हवं, इतकं टेस्टी आपलं टोमॅटोचं भरीत होणार आहे. तुम्ही पाहू शकता आता आपलं भरीत इथे छान ठेचून झालेलं आहे. आता आपण त्याला फोडणी द्यायची तयारी करूया. तुम्ही पाहू शकता आता मी फोडणीसाठी तेल घेतीये कढईमध्ये. मी तुम्हाला नेहमी सांगत असते की आपण लाकडी घाण्याचं तेल वापरतो इथे, शेंगदाण्याचं, त्याच्यामुळे आपल्या पदार्थांची जी चव आहे ती नेहमी वाढत असते. जर तुम्हाला लाकडी घाण्याचं तेल हवं असेल तर तुम्ही मला खाली दिलेल्या नंबरवर मेसेज करू शकता. माझ्या घरी लाकडी घाणा आहे त्यामुळे मी लाकडी घाण्याचंच तेल वापरत असतो, पण तुम्हाला सर्वांनाही मी प्रेफर करीन की तुम्ही सर्वांनीही लाकडी घाण्याचं तेल वापरावे. तुम्ही पाहू शकता आता आपण काय काय टाकणार आहे, जिरं, लसूण, शेंगदाणे हे मी आता फोडणीत टाकणार आहे. ते छान तडकू द्यायचं आहे आपल्याला. आता आपण त्याच्यात कांदा टाकून घेणार आहे. छान परतून घ्यायचा आहे कांदा, ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कांदा छान परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा छान ब्राऊन झालाय, आता आपण त्याच्यात भरीत टाकून घेणार आहे.
छान हलवून घ्यायचंय. आता संध्याकाळचे साडेसात वाजलेले आहेत. आपल्याला आता हे भरीत पाच ते दहा मिनिटं छान तेलात परतवून घ्यायचंय, ज्याच्यामुळे आपल्या टोमॅटोचा जो आंबटपणा असतो तो कमी होण्यास मदत होईल आणि आपलं भरीत आणखीन टेस्टी लागेल. आता आपण भेटूया दहा मिनिटांनी. आता आपले दहा मिनिटं झालेले आहेत आणि आता आपलं भरीत रेडी झालेलं आहे सर्व करण्यासाठी. आता आपण हे भरीत सर्व करणार आहोत तांदळाच्या भाकरीसोबत. तुम्ही पाहू शकता आता आपलं भरीत आपण सर्व केलेलं आहे. छान मिरच्या घेतल्या आहे आपण, मुळा काकडी घेतलेली आहे, उडदाचा पापड आणि तांदळाची भाकरी सोबत आपण हे सर्व करत आहोत. आता आपल्याला पप्पा खाऊन सांगतील कसं झालंय ते. आता ते खाऊन बघणार आहे कसं झालंय ते. कसं झालंय?
खूप सुंदर छान झालंय.
आम्ही घरी भारतीय बैठकीतच बसत असतो जेवणासाठी. चला तर या सर्वांनी रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करा. Thank you.